पाय मी म्हणू ना मी म्हणू ना शाळेत असन, शाळेत पहा, त्या खोलीमध्ये पहा, उघडून पाय, होते ना तिथंच होती ना.
हे कांता कांताई पैचंदीच आहे काय? हे कांतानं कोणलं होतं तुले दिसली एवढी मोठी पोरगी नाही दिसली का हो कांता तुले? तिले कोंडून ठेवून दिली अंदर? हा
नाही दिसली मुले, दिसलीच नाही मुले ते. आणि म्या खिचडी पकवली आणि बस खिचडी घेऊन गंज बाहेर आणला, सगळं बाहेर आणलं, लेकरायला दिलं आणि बाहेरच्या बाहेरच गंज घासून म्या ठेवून दिला, अंदर मी गेलेच नाही. मग हे कधीच अंदर गेली तर माहित नाही. म्या मग इकडच्या इकडून कुलूप लावलं ना घरी चालली गेली. हे पूनमला विचारूनच घरी गेली होती मी. चालली म्हटलं पूनम, मी कुलूप लावली म्हटलं, मी भांडे कुंडे धुवून ठेवले म्हटलं मी, अशी विचारून इले सांगून मी ये शांताबाईच्या घरी गेली.
अशी कशी नाही दिसली तुले? का फुटले होते का टोये डोळे? दिसली नाही जातानी तर दिसली असेल ना?
मुन्ने काय चुपचाप राह ना, आता तिला बोलून काय करता, नाही राहिलं असून तिचं लक्ष. आता तिच्यावर आरोप लावल्यापेक्षा भेटली ना पोरगी, झालं ना, भेटली पोरगी, सुखरूप भेटली, चला आता हो आपल्या आपल्या घरी. चला माझं लक्ष नाही तरी पिंकी म्हणतच होती की कोणीतरी आहे कोणीतरी आहे, तरी मी पण लक्ष दिलं नाही. मी म्हटलं कसं कोणी असणार म्हटलं, बाई तर आताच गेलं म्हटलं, म्हणून मी काही लक्ष नाही दिलं गड्या. पूनम पिंकी म्हणत होती कोणीतरी आहे कोणीतरी आहे, तर थोडंसं लक्ष देती, मला बोलावती, म्या खुल्ला असता दरवाजा, एवढ्या वेळपर्यंत काय लय लडबड व्हायला लागलं असतं, बातच सापडली असती ते. मला काय माहिती कांताबाई, आता तुम्ही कुलूप लावलं तुम्हाला नाही दिसली, मला काय माहित की तुम्ही कुलूप लावून दिलं कोणून दिलं म्हणून. असं जर माहित राहिलं असतं मला तर मी दरवाजा उघडायला लावला असता. शांताबाई ते काऊन हो आराध्या काऊन खाली मुंडकी टाकून आहे ते भेजारली वाटते ते तिले जरासं दवाखान्यात गी दाखवतो बापा, भेजारली का काही लागलं का काय तर. हं?
आराध्या इथंच होती काय आराध्या?
हो हे इथं कांतानं खोलीत बंद केलं होतं तिले, ती तिथंच बसली होती, बसता बसता लळलळ झाली असन, लागली झोप, तिथंच झोपली होती.
आराध्या बाई, आराध्या आबाजी आली मग चल घरी. तिले घरी घेऊन जा आता, जा बरं आता झालं ना, आता भेटली पोरगी, जा आता घरी घेऊन जा तिले, जेव्हा खावाले पाणी गिनी पाजा जा. रामदास भाऊ जा घेऊन घरी सगळे इले. हो हो सरपंच भाऊ, चाल चाल बरं शांत, चाल घेऊन तिले घरी. कांताबाई हे असं लापरवाहीपणा नाही करायची शाळेत बी, असं कसं तुमचं ध्यान नाही राहिलं, पोरगी अंदर होती तरी कुलूप लावून दिलं तुम्ही.
माझ्या ध्यानच नाही राहिलं सरपंच भाऊ, कधी आली ते कधी अंदर धसली, माया बिलकुल ध्यान नाही राहिलं. मी इकडे भांडे घासण्यातच असन, खाली मुनकी टाकून अशी घासून राहिली असन गंज, मग मी अंदर काही नेऊन ठेवली नाही. अगर गंज मी अंदर नेऊन ठेवला असता तर मला ते दिसली असती, मी अंदर नेऊन ठेवला नाही, घासला आणि बाहेरच ठेवून दिला टेकून, आणि तसंच कुलूप लावून दरवाजा ओढला, लावला कुलूप ना चालली गेली. आणि पोटी ते बोंबलली नाही, तिने आवाजही दिला नाही का आजी आजी करून, चुपचाप बसली. मग मला काय माहित राहील असं झालं ते. असं होते गलती कांता, तुझं ध्यान नाही राहिलं, पण आता जाय आता शांताबाईच्या घरी जाय आता, नाही तर शांताबाईला बी वाटन का तुले बा तिच्या नातींची चिंताच नाही आहे. जाय आता, आम्ही नाही आलो तर चालन, पण तू जाय.
हो हो चालली मी, तिथंच होती मी. बरं मी जातो मग.
अं, तू बाई पूनम, तू जरासं लक्ष ठेवत जाय.
हो हो सरपंच काकाजी, हो या नंतर मी लक्ष ठेवीन. चालता काय हो आपण? चला ना, नाही तर ते म्हणन का आल्याच नाही म्हणन. हं? चला ना, पोरगी खाली मुनकी टाकून होती बापा, काय लागलं का काय झालं तर चला ना, चालता काय? हं, काय ले आता तिथं गर्दी करता तिच्या घरी, हे राहू दे आता, उद्या उद्या चाललो जाऊ आपण, उद्या भेटून येऊ. आता काय ले जाता, आता भेटले ना पोरगी, ते भुकी ना ते खाली मुनकी टाकली ती ना, लय व्हायचे उपाशी तापाशी असन ते पोरगी.
कशी असन हो बापा ते गौरी, लेकराले खावालाही देत नाही टाइम टाइमवर, एवढं उपाशी ठेवते. हं? का ते इकडे बंद झाली तर दोन घंट्यात तिला भूक लागून जाय. असं लेकराचं पोट तर भरलं भरलं ठेवा बापा.
तुझ्यासारखी हुशार नाही ना मुन्नी ते गौरी, तुझ्यासारखी हुशार नाही. हा सगळ्याच्या बुद्ध्यासारख्या नाही राहत, सगळ्याच्या बुद्ध्यासारख्या राहिल्या असत्या तर शाळेमध्ये पहिला नंबर दुसरा नंबर आलाच नसता कोणाचा, सगळ्याला सारखेच मार्क भेटले असते. चला आता घरी चला आता, शाळेचंही नुकसान होत असन, तिले बी शिकवाच असन लेकराईले पूनमले. हो चला चला.
आई चालतं का डॉक्टर पाशी घेऊन तिले? चुप चुप आहे आली तवाची बोलत नाही ना.
नाही नाही गोल्या नाही, डॉक्टर पाशी नेवाची गरज नाही, तिला काही लागलं नाही काही नाही, ते अल्लादी तिथं बसली होती, ते भेजारली भेजारल्याच्या ना ते चुपचाप आहे आता. आता संध्याकाळपर्यंत पाय कशी बोलायला लागते मिट्टू. आणि आता मी गेली उचल झोपली होती, उचलली तिले आराध्या आराध्या केली तर आजी आजी करून खुश तर होऊन गेली. आणि इकडे मग बाहेर त्या आबाजीले त्या बाबाले त्या बाबाले आबाजी म्हणून खुश झाली. आता ती थोडीशी घाबरली म्हणून कमी बोलून राहिली. काही नाही डॉक्टर लगेच सांगायची आणायची गरज नाही, नेवाची गरज नाही इले. बरं झालं बापा भेटून गेली आराध्या, नाही तर ध्यान नाही गेलो असतं, रातभर तिथं कोंडून राहिली असती तर तिथं बुकी ना त्या तहाने ना ते बेहोश होऊन गेली असती बापा. एवढूशा जीवावर एवढं मोठं संकट आलं होतं रे बापा देवा. बरं झालं बापा भेटून गेली पोरगी. मावशी नाटक नको करा फालतूचं. गौरी काय बोलून राहिली तू? बरोबर बोलून राहिली मी. मावशी नाटक नको करा फालतूचं, प्रेम आहे आराध्यावर म्हणून तुम्ही जाणून बुजूनच आराध्याला कोंडून ठेवून दिलं होतं. हं.
भान तरी आहे का तुले? तू काय बोलून राहिली गौरी? हा मावशी काय ले मापोरीले मावशी काय माझी दुश्मन आहे काय? हं?
मी पुरी होशात आहो गोल्याजी, पुरी होशात आहो मी. मावशीने जाणून बुजून आराध्याला कोणला. हा मुन्नी काकू तिथं जे म्हणत होते ना ते बरोबर आहे, जाणून बुजूनच एवढी मोठी पोरगी नाही दिसली मावशीने. हं? आपलं पोरग कसं सांभाळणं होते मावशी, कोण माई पोरगी दिसली नाही, तिला कोंडून दिलं.
गौरी हे पाय मार ना आता मी तुले, जास्त जे बोल नको बिलकुल अंदर होय, बिलकुल जास्त बोल नको.
मारा तुम्ही मला, काही करा तुम्ही मला, मारा मला तुम्ही, मारू मारू मारा, एवढं मारा मारून टाका मला. पण कनी बरोबर आहे, मा पोरीले मावशीने जाणून बुजूनच कोंडलं होतं. मावशी काय दुश्मनी, मा संग काही दुश्मनी होती तर तुम्ही मा संग निभावले पाहिजे होती. मा पोरीची काय गलती होती एवढ्याशा लेकराची, तिले तुम्ही कोंडून ठेवलं. गोल्या गोल्या हात नको उचलू तिच्यावर. बोला ना हो काही, बोला ना काही. तो एवढं पोरगी सापडली ना तर हे काय ते तमाशे करते घरामध्ये आता.
गोल्या बाबू नको मारू रे बापा तिले, ते बी जो जीवाची आहे, तिले दवा दवाई चालू आहे.
गोलिया बाबा पान कशी बोलते, हिची गलती हे दुसऱ्यावर आड घालून राहिली. हा आपली गलती मान्य करत नाही दुसऱ्याला म्हणते, हा आपली गलती दुसऱ्यावर थोपवते. ये इकडे ये मांग ये.
राई तू उभा राह चुपचाप, हम्म, एकदम अंगावर हात नको उचलत जाऊ बाबा, मला मग स- सहनच होत नाही मला मग.
गौरी मी कायले होता पोरीला जाणून बुजून कोंडून ठेवून, तू पोरगी कमाई कोणीच लागत नाही काय? आम्हाला काहीच नाही वाटत तिच्याविषयी, मी तिला कोंडून देईन जाणून बुजून. एवढूशा लेकरावर माया पोरग तेवढंच आहे, एवढूशा लेकरावर मी कायची दुश्मनी करन? हं? माय माय बी नातीन लागते ते. हो मी कायले तिले जबर जाणून बुजून कोंडून ठेवन? हं? गौरी मावशी तुम्ही बदला काढला एक वेळा नाही का तुम्ही वावरात गेल्या होत्या श्रावणले माझ्याजवळ सोडून तर बाहेर निघाला होता तर तुम्ही आल्या होत्या तेवढ्यात, तर मला माई सासू किती बोलल्या होत्या एवढ्यासाठी, आणि तुम्ही बी बोलल्या होत्या का आजच्या बाद मी म्हणे गौरीच्या अं, भरोशावर मा पोरग ठेवणार नाही म्हणत होत्या तुम्ही. हा किती बोलल्या मला तेव्हा, तो बदला तुम्ही काढला आता मा संग. मी तुमच्या पोराचं ध्यान नाही ठेवलं ना म्हणून तुम्ही मा पोरावर ध्यान नाही ठेवलं, तो बदला होय काढला तुम्ही. आत- ये मावशी हे बरोबर नाही केलं मावशी तुम्ही. आ, म्या गलती केली होती तर मा संग तुम्ही बदला काढते, मा पोरीले मा पोरीची काय गलती होती याच्यामध्ये, तिच्या संग काऊन तुम्ही असं केलं? आणि जर का तिला काही झालं असतं तर बदला काढला. अहो गौरी मी काय ले बदले बुदले करन व बदले काढन मी, आम्ही काय परके आहो, माझी बहीण होय, सगळी बहिणी होय, आम्ही सगळ्या बहिणी होय, माझ्या सगळ्या बहिणीची नातीन होय, मी काय ते पोरी संग बदला काढू? हं? गौरी काय वय गौरी, आ तुले नाही बोलत नाही बोलत तू तू जास्तच बोलून राहिली. ते ते कायले कायचा बदला काढन, ते कायले जबर जाणून बुजून ते कायले कोंडून ठेवून नाही राहिला अजून तिच्या लक्षात. हं? आई तुम्हाला नाही माहित, मला सगळं माहित आहे आई, मला सगळं माहित आहे. मग अशी कशी दिसली नाही ते, कशी दिसली नाही? आणि शक नाही झाला पाहिजे म्हणून तिकडे कुलूप लावलं ना आपल्या घरी येऊन बसल्या. हो का मोठ्या चांगल्या आहे मावशी, आणि तिकडे तिले कोणून दिलं मा पोरीले, आपल्या घरी येऊन बसल्या लढाले. शांताबाई तुला वाटते का खरंच मी तुझ्या नातीले कोंडून ठेवून म्हणून काय बोलते हो हे? हा असं बोलूच कशी शकते हे? मी कायले दिले जाणून बुजून कोंडून मग? माझ्या संग काय एवढ्याशा दुश्मनाचं बी लेकरू राहिलं असतं ना तर मी असं नाही केली असती. आणि हे तर माई आपली होय. हं? हे मला परक समजते, हे गौरी मला परक समजते. तू चिंता नको करू, तिचं दिमाग खराब झालं आता, तिचं दिमाग खराब झालं म्हणून ते काही बाई बोलून राहिली. तू मला माहित आहे ना माझी बहीण काही चुकीची नाही आहे, मला माहित आहे मा बहिणीवर मा पुरा विश्वास आहे.
गौरी जेव्हा ते मुन्नी तुले बोलत होती हवं ध्यान नाही ठेवत, हवं असं नाही करत, हवं तसं नाही करत, तेव्हा हे कांता इथंच बसून तुया भाग घेत होती. तिनं तरी म्हणलंय मुन्नीनं तू तुयाच सुनीच्या इकून भाग घेत काय व, अशी राहिलीस ती हे तर तुले बोलल्यावर तुले अजून हे बोलली असती ना. हा का तू ध्यान नाही ठेवत, मा शाळेत येऊ दिली असं तसं, तू तर गलती आहे आणि तिच्यावर काय म्हणून राहिली तू? गौरी गलती तर तूही आहे, तू घरून जाऊच काऊन दिली तिले शाळेमध्ये? हा आता हिच्या संग हिनं नेलं असतं संग मंग, चाल मी आराध्याला घेऊन जातो, संग नेलं असतं तर तरी होय बा कोणलं, आपण हिले काही माहीतच नाही ना आराध्या आली म्हणून. हे पोरगी गेली असन डायरेक्ट धसली असन का आजी आजी बाबू बाबू असन म्हणून. हा आणि हे इकून कुलूप लावून दिलं हिने, हिला माहित नाही. हम्म अन
आत्या बयाच मजाक मजाक शक नाही झाला पाहिजे म्हणून. आ तुम्ही सांगा आत्या, आतापर्यंत माई पोरगी शाळेत गेली नाही, तुमच्या घरी जरी एकटी नाही आली आतापर्यंत माई पोरगी, जेव्हा कोणी घेऊन येते तेव्हाच येते. आ आणि आज कशी काय शाळेत गेली एकदम? आणि शाळेत गेली ना डायरेक्ट त्याच खोलीत धसली, हा खिचडीच्याच खोलीत धसली. इकडे क्लासरूम मध्ये बी तर जाऊ शकली असती, खिचडीच्याच खोलीत काऊन धसली ते? अ व गौरी श्रावणच्या मांग गेली असन ते, त्या श्रावण संग खेळासाठी असन, ह्याच तिले दिसलं असन तिकडे, मग डायरेक्ट अंदर गेली ते, ह्या निघाला बाहेर ते अंदरच असन. मग शांताबाई चालली मी बापा आता माघारी, आता मी इथे एक मिनिटही थांबू शकत नाही. एवढा मोठा एवढा मोठा आरोप मावर घेतला. आ मी काय ले होत्या पोरीले कोंडून ठेवू बापा, मला काय काळीज नाही काय? मी काय आई नाही आहे का? मी काय वांजोटी आहो का? माया बी तर मला बी तर ममता आहे, मा अंदर बी ममता आहे. हम्म मी काय ले बरं चालली हो बापा, चालली मी माघारी चालली. आता गौरी ना माई काहीच नाही ठेवली तुझ्या घरी, चालली मी. एक वेळाही बोलली होती गौरी मला.
कांता तू चिंता करू नको, तू काही चिंता करू नको. हो आम्हाला माहित आहे ना तू नाही कोंडली, हे झाली पागल, पण आम्हाला माहित आहे ना, सगळ्याला माहित आहे. ह्या गोलाई म्हणते हा तू कायले कोणशीन, आम्हाला माहित आहे ना, हे हिच्या नांदी नको लागू तू.
नाही बेबी बाई चालली मी घरी चालली बापा, आता आता नाही राहीन थांबणं होत मा कोण एक मिनिट आहे इथं.
कांता रामदास या जाय रे जाय, जरासा नेऊन दे तिले घरी आणि समजाव जरासा जाय.
मी तुले बोलली नाही आजवरी. आ तो माराले धावते, काही करते, जोऱ्याने बोलते, तर मी त्याले बोलतो, मी मी मा पोराले बोलतो, पण तुले नाही बोलत. तुया इकून होतो मी, त्याची माय असून मी तुया इकून होतो गौरी, तुया इकून होतो मी. पण आज मी बोलन गौरी, आज मी बोलन तुले. हं? आई पण माझी गलती काय आहे याच्यामध्ये? याच्यात तर माझी कोणतीच गलती दिसून येत नाही. तुम्ही कायच्या याच्यावर मला बोला ना तुम्ही? गलती तुही गलती आहे, पुरी गलती तुही आहे. आणि तू म्हणतो का तुही गलतीच नाही आहे? हं? कशी तुही गलती नाही आहे? जेव्हा तुझ्या सासऱ्यानं पोरीले तुझ्या जवळ आणून दिलं, तुझी जिम्मेदारी होती ते. त्यानं म्हटलं ना गौरी पाय इले मी त्या सासूले आणायला जातो म्हटलं ना त्यानं, त्याची चुकी नाही. हा तर मग तुनं लक्ष देवायला पाहिजे होतं, त्या लक्ष देवायला पाहिजे होतं पोरीवर. पोरगी निघून तिकडे गेली तर तिच्या मांग तिकडे जावायचं होतं का पोरगी कुठं चालली कुठं गेली, तिले घरी आणू दे. हा तुये होतं लक्ष देणं. आणि म्हणतो गलती नाही, मग कोणाची गलती आहे? मा बहिणीची? हा कांताची गलती आहे, कांताची गलती तू काढून राहिली. कांता माई बहीण होय, तुही मावस सासू होय, म्हणून तू ना सहजासहजी तिले म्हणून दिला का मावशी तुम्ही तुम्ही जाणून बुजून मा पोरीले कोणलं. आणि गौरी त्याच जागी त्याच जागी कांताच्या जागी जर तुझी आई राहिली असती तर तवाई तू असंच म्हटलं असतं काय का आई तुला जाणून बुजून मा पोरीले कोणलं? बोल आता तू.
आ- आ- आई पण मायाईची इथं गोष्टच काऊन आली? माई कायलेच राहीन इथं, आणि माई राहिली बी असती ना आई, तर माई ना लक्ष ठेवलं असतं. हो पण कांता मावशीनं का नाही लक्ष मागचा बदला कांता मावशीला राग आहे मागचा, आणि अजून तुम्ही पैसे नाही दिले का नाही गाडी घेवायला, त्याचा बी राग आहे कांता मावशीला. त्या पुरा राग मा पोरीवर काढला मावशीनं. असं तू ना श्रावणवर लक्ष ठेवलं नाही आणि म्या तिले पैसे दिले नाही म्हणून आपल्या आपल्या गलतीचा बदला आराध्यावर घेईन काय ते? एवढी निर्दय आहे काय ते? तिची कोणी नाही लागत काय आराध्या? हं? असं तू विचारच कसा केला गौरी तू? असा विचारच केला कसा तुला का कांतानं तिले जबर जाणू बुजून कोणलं म्हणून? हं? तुझ्या आईच्या वेळेस गोष्ट येते तर तू मत माई कायलेच राहील म्हणजे एक मानून घे, मानून घे, एक तू आईच राहिली असती तर तुला म्हटलं असतं काय असं? हे फक्त हाव या नाही म्हणजे जबाब दे मला. तुला म्हटलं असतं तू आईले असं जर कांताच्या जागी तू आई राहिली असती तर?
हे काय उत्तर देईन? ह्या प्रश्नाचं उत्तर मी देतो आई. आई हिची आई राहिली असती ना मावशीच्या जागी तर हिनं पूनम वहिनीवर आड घातलं असतं, पूनम वहिनीवर आड घातलं असतं हिनं, हिची आई राहिली असती तर हिच्या आईले वाचवलं असतं. हो.
असं नाही आहे काही गोल्याजी, माई कायले असं करन? मापोरीले कायले मायाची नाती नाही, माई बी जेवढं मी प्रेम करतो ना मापोरीवर तेवढंच माई बी प्रेम करते. माई कायले मापोरीले कोंडून ठेवून?
माई मावशी काय मग परकी आहे काय? हा माई मावशी नाही प्रेम करत काय आराध्यावर? तिला काही वाटत नाही काय आराध्याचं? हम्म माया काही नाही वाटत, तुया काही नाही वाटत काय? चल आपलं नाही पण आईचं, आईची तर सगळी बहीण वय ना, तर आईचं बी काही वाटत नाही काय? आई एवढी लढून राहिली होती, कशी बसी होत होती, तरी तिले दया नाही आली असती का सगळ्या बहिणीवर? हा तुयावर मायावर नाही पण सगळ्या बहिणीवर तर दया आली असती. आईचा जीव आहे आराध्यात, आईचा जीव आहे ते कांता मावशीले माहित आहे. मग आईचा जीव घेवासाठी कांता मावशी स्वतःच्या बहिणीचा जीव घेईन काय? हा, एवढं सांग आता तू.
मला काही नाही माहित गोल्याजी, ते सगळं मला विचारू नका आणि सांगू नका. फक्त मला एवढं माहित आहे का मावशीनं जाणून बुजूनच कोंडलं असेल मापोरीले.
खरं तर गलती तुझ्या आईची आहे गौरी. तुझ्या आईच्या यानंच माय पोरगी आज धोक्यात पडली होती. कायच्यासाठी फोन करत राहते घडी घडी तुले? काऊन तुला इथं खावाले नाही भेटत? आम्ही तुला चाबूक घेऊन उभं राहतो त्या मांगा का तुझ्या तलवार लटकली राहते तुझ्या जीवावर? तर इथं तुझ्या आई रोज फोन करते तुले, जेवली काय व, खाल्ली काय व, चहा पेली काय व. काऊन आम्ही नाही या घरात माणसं नाही आहे? हा लोक नाही या घरात तुले विचाराले? तर तुझ्या आई तिथून फोन करून विचारते तुले.
याच्यात आता मायाची गलती कायची आली? केला मायाईनं फोन, मी एकुलती एक पोरगी आहे मायाईची, काळजी आहे मायाईले माईवाली तर करते फोन. हा तुम्ही कसे तुमच्या आईले सोडत नाही तशी माई मला सोडून काय? मी तरी आली एवढ्या दूर मायाईले सोडून, पण माई मला सो- लेकरू माय माय लेकरू मायले सोडून देईन पण माय लेकराला नाही सोडत. माई सोडत नाही मला, एकुलती एक पोरगी आहे मी म्हणून फोन करते मला.
सप्पा सांग तू याईले फोन करायचा नाही तुले. एवढंही तुले तुझ्या आईचं येऊन पडलं ना तर जाय तिथं, जाय तुझ्या आईपाशी. एकुलती एक पोरगी आहे ना, जाय तिथंच पडली राय. लग्न काऊन करून दिलं मग पोरीचं? घर जवळ आणते पोरी, पोरीवर घर जवळ. एकुलती एक पोरगी होती तर एवढी काळजी आहे तर फोनवरून काळजी करते काय? हम्म जाय मग तिथं जाय, तिथंच राह जाय.
काऊन काऊन पण तिथं कांता मावशीनं ध्यान द्यायला पाहिजे होतं, मावशीनं ध्यान द्यायला पाहिजे होतं का कसं कुलूप लावलं म्हणून? मायाची गलती नाही याच्यामध्ये. आणि मला वाटलं का बाबाच्या मागं गेली ते, याच्यात माई बी गलती नाही, माई बी गैरसमज झाला माया बी. आणि खरं तर गलती मावशीची आहे, मावशीनं ध्यान द्यायला पाहिजे होतं. एवढी कशी दिसली नाहीये?
नाही बिलकुल नाही, आजपासून तुझ्या आईचा फोन आला नाही पाहिजे तुझ्या फोनवर. हा जेव्हा तुझ्या आईचा फोन येईन ना बिलकुल तुझी रवानगी करतो मी.
आता आता माय होय तिची, किती झालं तरी तिची आई होय. हा इले मना करशील पण तिच्या आईले कसा मना करशील? हा गलती तिच्या आईची नाही आहे, गलती हिची आहे इथं. आ- आता तिच्या आईले थोडी माहित होतं का हे अशी करन म्हणून. सहज कोणी बी फोन करते, माई आई नाही मला फोन करत काय, माई आई बी मला फोन करते, मी बी माझ्या आई संग बोलतो, मग मलाही पण करायला लागन माझ्या आई संग बोलणं. हा तिचं बंद करशील तर मग.
नाही मी करतो, बरोबर करतो, मी फोन करतो ना सप्पा सांगून देतो, मा घरी फोन करायचा नाही तुम्हाला, एवढंच तुमच्या पोरीचं आहे तर घेऊन जा पोरीले तिथं आणि ठेवा कणगीत बसून, असं बोलतो मी आता.
गोल्या हे पाय बेटा, माय बापाची ममता राहते, किती बी तू बोलशील काय काही करशील तरी तिची आई तिले फोन करन. हा तिच्या हिच्या गलतीची सजा तिच्या आईले नको देऊ, त्याईले काहीच नाही बोलायचं. तिकून फोन करणं त्याचं कर्तव्य आहे. करन फोन ते तिची आई होय, किती झालं तरी तिची आई तिले फोन नाही करन. इकली का पोरगी, कसं आहे गाय इकल्यावानी इकली का पोरगी, तर फोन नाही करन, हालचाल विचारन नाही. तू आहे तिची सासू आहे, पण तरी तिच्या आईले काळजी राहते का मा पोरी जेवली का नाही जेवली बा, सगळे असून बी तरी. हा तिच्या घरी ठेव पोरी बारी जवळ ठेवायच्या राहिल्या असत्या तर लग्न नाही केलं असतं लोकायनं, जवळच ठेवले असत्या. पण ते रीत आहे बेटा, हा पोरी बारी जवळ ठेवताच नाही येत, पोरीचे लग्न करून दुसऱ्याच घरी ठेवा लागते, पण नातं नाही तुटत ना ते. हा जन्माचं नातं थोडी तुटते. फोन करायलाही मना करशील तू तर हे तर मग अन्याय होईन तिच्यावर. हम्म.
कांता पाय तू मनावर घेऊ नको तू, ते तशी नाही आहे गौरी, तुलेच माहित आहे गौरी कशी आहे. हा तशी नाही आहे ते, पण आता पोरगी हरपली होती त्याच्या यानं ते तर तिले बोलून दिलं तिनं, पण तिच्या मनात काही नाही राहत कांता. हे पाय तू वाईट नको वाटून घेऊ, तू दुखी नको होऊ आणि गौरीला गलत नको समजू. हा एका मायचं काडीच राहते ती, आता कोणाला बोलू ना काय बोलू, हं असं झालं तिले, म्हणून ते तुले बोलून दिलं तिनं. कांता हे पाय तिले समजत नाही कधी काय बोला एवढं तिले समजत नाही, पण मनानं खराब नाही आहे गौरी कांता, म्हणून तू मनावर घेऊ नको, भुलून जाय.
सगळं समजते भाऊजी, तुम्ही काय म्हणता तिले समजत नाही? सारं समजते ती, तिले एका लेकराची माय आहे. हा सगळं समजते तिले, सारं समजते तिले. मला नाही माहित काय तिले सगळं समजते का? पागल नाही आहे ते तर तिले समजत नाही कधी काय कोणासंग बोला म्हणून. एक वेळाही ते मला अशी बोलली होती, आताही बोलली म्हणजे काय मी काय बोलणेच खावासाठी येतो का तुमच्या घरी भाऊजी? हा अशी बोलते ते.
हम्म, जाऊ दे ना कांता, आपण मोठेपणा दाखवाव, हा मोठेपणा दाखव न वाईट नको वाटून घेऊ. चाल घरी, घरी चाल, आजच्या दिवस जेवण करून येतो, चाल घरी चाल.
मी नाही येत भाऊजी, आता माय मनच भल्लं उतरलं. आता तिनं जसं अपमान केला ना माया, एक वेळाही तिनं माया अपमान केला, चला मी विसरले, पण आता ना आता जास्त अपमान केला तिनं. आता तर एकदम बापा पोरीले जाणून बुजूनच कोणलं म्हणते. मी कायले जाणून बुजून कोणन भाऊजी? हा, एवढी काय मी का डायन आहो का मी? डायन आहो मी तर तिले पोरीले जाणून बुजून मी कोंडू? मी काय दुश्मनी आहे त्या लेकरा संग?
हं? बोलाच्या वेळेस थोडासा विचार करायला पाहिजे, पण गौरी विचार करत नाही, जे आलं ते तोंडात बोलून देते. आणि ह्याच जागी तिची आई राहिली असती, तिच्या आईले बोलली असती का ते? नाही बोलली असती. मी मावस सासू आहे ना, म्हणून किती झालं तरी दूरचीच राहते.
हम्म राहू दे ना कांता, आता तुलाही माहित आहे कशी आहे ते. हम्म थोडीशी बैचंदी आहे दिमागानं, आता जाऊ दे ना, राहू दे ना. ते तिच्या डोक्यानं चालल्यानं होईन काय? हम्म तिच्या बोलण्यानं होईन काय? घर तिचं होय का आमचं होय? हा तुझ्या बहिणीच्या घरी ये तू. जर ज्या ज्या दिवशी ते दोघं गोल्यान गौरी दोघं अलग राहील ना तेव्हा त्याच्या घरी नको जाजो तू. पण आमच्या घरी ते आता आमच्या घरी आहेत तर तू आमच्या घरी येऊ शकतो काय?
नाही नाही भाऊजी, किती झालं तरी ते गोल्याचं आणि तिचं घर तर होयच म्हणा, तोंडावर तोंड तर पडतेच. आता नाही येईन मी, जोपर्यंत गौरी मला माफी नाही मागन ना तोपर्यंत मी काही तुमच्या घरी येत नाही बा, पाय नाही ठेवत मी. हम्म, लय अपमान झाला मा, लय बोलली मा, मनाला लागलं एवढं बोलली ती मला, जास्तच बोलली जरासं. बसा भाऊजी तुम्ही, मी चहा मांडतो, चहा पिऊन जा जा.
बरं मांड मग, मांडतो तर चहाले म्हणा कोण करण, बनव मग बनव चहा.
आता बोलू गिलू नको आता शांती भेदरू, आता तिले काही बोलू नको. आ तिचंही मन दुखलं, बोलली खरी ते, पण तिचं तिची चिंता म्हणून ते बोलली. पण आता जाऊ दे, आता काही बोलू नको तिले, आणि निष्ठी निष्ठी बोलत नको राहू आता.
आता नाही बोलत बेबी बाई मी तिले, आता जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोलली तिले, आता मी तिले काही बोलत नाही आता. तेही बोलली कांताले, पण मी बोलली, गोल्याही बोलला तिले, झाला आता इथंच हे खतम. मी आता तिले काही नाही बोलत मी. आले काय हो, लय टाइम लागला तुम्हाला, काऊन लढेस काय ते कांता, लढेस काय? हम्म समजावल्या?
नाही लढे गिडे नाही म्हणा ते, आता येत नाही म्हणे बुवा, आता तुमच्या घरी येत नाही म्हणे, आता सोनबाईनं अपमान केला म्हणे मायात, आता येत नाही म्हणे मी तुमच्या घरी, अशी म्हणे बुवा.
तर तिच्या घरी नको जाजू म्हणा, मा घरी तर येऊ शकते ना ते. म्या काय केलं, घर माय होय.
हो म्हटलो मी, असंच म्हटलो तिले, तिच्या घरी नको जाजो म्हटलं, आमच्या घरी तर ये म्हटलं. तर म्हणे जेव्हा मला गौरी माफी मागन तेव्हा येईन म्हणे, तशी मी येत नाही म्हणे, अशी म्हणे बुवा. तर गौरी सोनबाई मागन काय माफी? हम्म
ते माफी मला नाही वाटत गौरी माफी मागन म्हणून.
नाही शांती, तू गौरीले माफी मागायला लावजो. माफी मागतली पाहिजे गौरीनं. हा माफी मागतल्यानं काही लहान नाही, घिसून नाही जाणार ते, लहानच आहे तशी बी. तिले माफी मागायला लावजो, तिची नाराजगी कमी होईल ना कांताची. हम्म ते येवा जावाले लागन.
माफी?
हो गोल्या, कांता म्हणते म्हणते तुझी मावशी म्हणते म्हणते गौरी माफी मागन मले तरीच मी त्याच्या घरी जाईन, नाही तर मी घरी नाही जाईन, अशी म्हणते म्हणते ते कांता. तर म्हणून म्हणतो तिले माफी मागायला लावजो कांताले. कांताच्या घरी जाऊन कान पकडू कान पकडून माफी मागायला लावजो. हा तिची नाराजगी दूर कर जा, किती झालं तरी मोठी आहे मावशी होय. हा
पण गौरी माफी मागतच नाही ना, मी देतो ना लिहून, ते माफी मागतच नाही. तिले वाटते का जे ते बोलली ते बरोबर बोलली, हा तर मी काऊन गलती याची गलती मी केली नाही तर मी माफी काऊन मागू अशी म्हणून ते माफीच नाही मागत ते.
काऊन नाही मागणार आई? काऊन नाही मागणार? काय कलेक्टर होय काय ते? हा, हिची काही राष्ट्रपती होय काय ते? माफी नाही मागणार? तिले माफी मागाच लागन मावशीले.
काही असो काही करा, मी तर नाही म्हणत बापा तिले आता माफी मांग, असं कर तसं कर, काही नाही म्हणत मी. मी काही नाही म्हणत, तुले म्हणायचं आहे तू म्हणजो आणि मागायला लावजो माफी, तो ऐकन तर.
म्हणतो मी. अशी कशी माफी मागणार नाही ते? आता आराध्याला झोपून देते, झोपू दे आराध्याले, आणि मग तिले नाही हात पकडून घेऊन जातो मावशीच्या घरी आणि कान पकडून माफी मागायला लावतो तो नावाचा गोलेश नाही म्हटलं.
हम्म, करून पाय प्रयत्न.
प्रयत्न काय आई, नवरा होय मी तिचा, माया ऐकणं तिचं कर्तव्य आहे, ऐकन माया. प्रयत्न काय म्हणजे प्रयत्न थोडी.
हा, अशी ठसन ठेवा लागते थोडीशी बायकाईले, ठसन बी दाखवा लागते तर बायका मुठीत राहते, नाही तर बायका अशा आसमानात पयाले पाहिजे. हा गोल्या, तिले माफी मागालेच लावजो.
असं आहे मग. हा, वाटते का तुम्हाला गौरी माफी मागन म्हणून? मला तर नाही वाटत. जेवढ्या विश्वासानं ते म्हणून राहिली कांताले, हा मला तर याच्याहून बिलकुल वाटत नाही का ते माफी मागन म्हणून. तुम्हाला काय वाटते, माफी मागन का नाही मागन? उद्याच्या भागात पाहू आपण आता ते माफी मागते का नाही मागत.